नमस्कार मित्रांनो, प्रीतम ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आज आपल्या गावच्या देवस्थानची माहिती देऊया. चला तर मग, हे आपल्या मंदिराचे मुख्य प्रवेशद्वार. मुख्य प्रवेशद्वारावरती देवाचा घोडा बसवला आहे. चला तर मग मंदिराच्या आतील माहिती घेऊया. हे पहा, आतून मंदिर आपलं खूप सुंदर आणि छान आहे. मंदिरातील घंटी वाजवून आपण आत एंट्री करूयात. चला तर मग मित्रांनो, महादेवाच्या किंवा भैरवनाथच्या मंदिरात जाताना सर्वप्रथम नंदी हा असतोच. आपण पहिले नंदीचे दर्शन करून घेऊ आणि त्यानंतर आपण पुढे वळूयात. प्राचीन काळातील हे स्तंभ आहेत. हे पूर्णपणे दगडामध्ये कोरलेले आहे. हा आहे गाभाऱ्यातील मुख्य प्रवेशद्वार. ह्यामध्ये एक माणूस बसेल एवढीच जागा आहे. हे खूप जागृत देवस्थान आहे. गावकरी लोकांना कोणतीही अडचण असली तरी देवाकडे येऊन साकडं मागतात. ते मग पाण्याची समस्या असू द्या किंवा अन्य समस्या असू द्या. हे देवस्थान खूप जागृत असल्यामुळे प्रत्येकाला ते अनुभव आहे. मित्रांनो, हा बाहेरचा परिसर आहे. चला तर मग भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये. तुमचा लाडका प्रीतम ब्लॉग. धन्यवाद.